मित्रांनो, आता आपण बघणार आहोत हस्तसंचलन साधना म्हणजेच पासेस. हस्तसंचलनाचा अभ्यास करण्यासाठी शांत जागी सुखावह स्थितीत बसा. डोळे शेवटपर्यंत बंद ठेवा. शरीर विसावलेल्या स्थितीत स्थिर ठेवा. सगळे लक्ष श्वासावर केंद्रित करा. मन एकाग्र करा, सूक्ष्म करा. मग दोन्ही हातांचे पंजे एकमेकांवर जोरात रगडा, जोरात घासा. तळहात गरम होईपर्यंत घासा. हात एकमेकांवर घासत असताना प्रत्येक बो-, हाताची बोटे एकमेकांना चिकटलेली ठेवा. मग दोन्ही हाताचे तळवे एकमेकांसमोर एक ते दोन इंच अंतरावर धरून सावकाश एका विशिष्ट लयात जवळ आणा आणि लांब न्या. एका लयीत हलवा. हात जवळ लांब हलवीत असताना मनात अशी भावना निर्माण करा की माझ्या हातून एक प्रकारच्या लहरी, एक प्रकारचा तरंग, एक प्रकारची कंपने बाहेर पडतील. मला त्या सूक्ष्म तरंगाचा, सूक्ष्म कंपनांचा अनुभव होईल. मन सूक्ष्म करून हातातून निघणाऱ्या तरंगाचा अनुभव घ्या. दोन्ही हाताचे तळवे एखाद्या चुंबकाप्रमाणे एकमेकांकडे खेचले जात आहे असा अनुभव होईल. सूक्ष्म अशा चुंबकीय शक्तीची, सूक्ष्म अशा कंपनांची जाणीव होईल. काही क्षणात ते तरंग ही कंपने क्षीण होऊन समाप्त होतील. मित्रांनो, कंपने जाणवणे बंद झाले की पुन्हा हात एकमेकांवर गरम होईपर्यंत जोरात रगडा, जोरात घासा. याप्रमाणे एकामागून एक हस्तसंचलनाचा अभ्यास करा. कमीत कमी पाच वेळा करा.